कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. पांडव असता वनवासी, कळिले कौरवांशी. त्यांनी पाठविले ते ऋषी, सत्व हरावयाशी. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. 60 सहस्र खंड्या अन्न, दुर्वासा भोजन. सत्व जातील घेऊन, अंतर पडता जाण. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. रात्र झालेसे दोन प्रहर, आले ऋषीश्वर. भोजन मागती सत्वर, कैसा करू हा विचार. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. आज का निष्ठुर झालाशी, कोठे गुंतलाशी. माझी होईल बागत कैशी, अनाथ मी परदेशी. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. आता न लावे उशीर, धर्म चिंतातुर. अनर्थ करील तू फार, एवढा करी हा उपकार. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. कंठ शोषला अनंता, पदर पसरविते आता. धावे पावगा श्रीनाथा, येई रुक्मिणी कांता. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. ऐकोनी बहिणीचे करुणा, आला यादव राणा. द्रौपदी लोळीतसे हरिचरणा, उद्धव चिद्घन जाना. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी. हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.